Chandur railway तालुक्यातील मांजरखेड कसबा येथील श्री पाताळेश्वर गुप्तेश्वर देवस्थानचे सभागृहामध्ये पंचायत समिती चांदूर रेल्वेच्या वतीने तालुकास्तरीय मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. अभियान कार्यशाळेचे उद्घाटन व अध्यक्ष म्हणून धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्राचे आमदार प्रतापदादा अडसड होते. प्रमुख अतिथी म्हणून गटविकास अधिकारी संजय खारकर, पशुधन विकास अधिकारी संजय मोरे, बालविकास प्रकल्प अधिकारी संगीता यादव तसेच सरपंच ग्रामपंचायत घुईखेड श्रीमती वर्षालता जाधव तथा अभियानाच्या प्रावीण्य प्रशिक्षक उपस्थित होत्या. गटविकास अधिकारी संजय खारकर यांनी या अभियानाच्या सात मुख्य घटकावर लक्ष केंद्रित करून सर्व ग्रामपंचायतींनी अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करावी असे आवाहन आपल्या प्रास्ताविकामध्ये केलं. तर आपल्या अध्यक्षीय संबोधनात आमदार प्रतापदादा अडसड यांनी सांगितलं की हे अभियान राबवित असताना प्रत्येकच ग्रामपंचायत पुरस्कारासाठी पात्र होणार असं नाही, परंतु माझ्या गावाला पुरस्कार मिळवून घ्यायचंच आहे या भावनेने सरपंच, सदस्य आणि ग्रामपंचायत अधिकारी यांनी अभियान राबवावं. पुरस्कार भेटला नाही तरी गाव मात्र समृद्ध नक्कीच होईल, असा आशावाद आमदार प्रतापदादा अडसड यांनी यावेळी व्यक्त केलाय. दरम्यान सरपंच श्रीमती वर्षालता जाधव, निलेश आष्टेकर, ग्रामपंचायत अधिकारी विनोद उमप, ग्रामपंचायत अधिकारी या प्रावीण्य प्रशिक्षकांनी कार्यशाळेला प्रशिक्षण दिलं. कार्यशाळेचे आयोजन सुरेश चव्हाण, विस्तार अधिकारी पंचायत यांच्या मार्गदर्शनाखाली कनिष्ठ प्रशासन अधिकारी गजेंद्र पाटील, नामदेव मार्डीकर, स्वच्छ भारत मिशनचे तालुका समन्वयक राहुल गवई, आपले सरकारचे अनिकेत पाटील, संजय सिरसाट, ग्रामपंचायत अधिकारी मंगेश काकडे, सहाय्यक कार्यकारी अधिकारी यांनी यशस्वी केलं. कार्यशाळेचं संचालन श्रीमती प्राजक्ता राऊत तर आभार प्रदर्शन विस्तार अधिकारी शिक्षण रवींद्र दिवाण यांनी केलं. कार्यशाळेला तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, संगणक परिचालक तथा क्षेत्रीय अधिकारी उपस्थित होते. Bureau report, RCN news.